काय टेन्शन आहे बाई. हप्तेवाला साहेब आताच येऊन गेला, त्या बाया बोलून गेल्या तुम्ही पैसे भरे ना, पैशाचा तर पत्ता नाही. मा माणूस घरी नाही, माग तरी कोणाला पैसे पैसे मागून बी कोणी देतं का? त्यांना दुसरंच काही वाटत, त्यांना वाटत पैसे दिले म्हणजे यांच्या घरीच जाऊन बसावं काय कोण आपण. मग असं ताण झाला, टेन्शन झालं, पैसे मागावं तरी कोणाला, मागून मागून कोण देतं का बाई, कोण नाही देत पैसे. मग तुला टेन्शन आलं आता.
का हो मामी?
का जावं कोणीकडं?
आज इकडंच.
एकट्याच पोरगी नाही आली काय नाही?
नाही तिला ते साखर पुडा होता रामनगरला, तसं इकडं आलो मला सासरे भेटून जा.
हा का? पोरगी बरी का मग?
बरी.
बारीक बारीक पोरं चांगले ना?
चांगली ते.
चहा पाणी मग?
नाही चहा नाही का मामी, इतक्यात बुंदी खाऊन आले.
मग हा का? काय साखरपुडा होता का?
एक एकल्या आनंद बातमी, तुमच्या पुढला तीन पोरं जाऊन चौथ्या परत गे- गेले दिवस.
काय? हा का?
हम्म.
नाही बरं झालं तुमचं चांगलं चालू आहे, जाऊ दे.
हम्म, हम्म.
तुमचं चांगलं चालू आहे ना, लेकरा बाळाची पाठी आम्हाला चांगलं वाटत.
मामी तुमच्या पुढे सुट्टीच नाही, सुट्टी देत नाही.
हा आपण आता ते पहिलं आताशी एक वर्षात झालं ना, तर लगेच दुसरं तयार केलं.
हा, मग तिथं प्रत्येक टायमाला स्थिती झालं ना, आता हे चौथी.
हा चांगलंय चांगलं चालू द्या. आपण मग ते बाळातपणाला येईन, आमच्याजवळ पैसे नाही एक तर.
नाही इकडे नाही लावायचं मामी, मी तुम्हाला ठेवून घेतो आता, मी तुम्हाला ठेवून घेतो आमच्या घरी.
मग हा काय आला म्हणजे बाळातपणाला?
हा बाळात
हा हा येईन मी पण.
मामी तुम्हाला ठेवून घेतलं का माझी अडचण होणार नाही.
कायची
करायची जेवण खावण.
काय करायचं? हा मग आता सासू काय आणि आई काय सारखीच राहते ना, मी करेन ना मग.
हा मग
आता माझ्या लेकीच बाळ पण मी नाही करणार तर कोण करेन?
मग लिकेचं कसे ना तू जावायला करून देशील स्वयंपाक पाणी.
तुम्ही ठेवा काढून. काय? हा मग तिला केलं म्हणजे तिचं आवरलं तुम्ही आहेच ना मग, आजुरे तुम्हाला करावंच लागेल ना. काय बाई मा माग काय नाही माणसाचं काय.
मामीला टेन्शन मध्येच आहे.
अहो टेन्शन म्हणजे जावई काय सांगा तुम्हाला, लोक दारच तोंडी येऊन बसते.
साजरं करत नाही का आता?
हा काय?
साजरं करत नाही काही देणं घेणं.
हा देणं घेणं नाही ना, बचत गटाचा हप्ता थकला, एक लाख रुपये झाले माझ्यावर. बाया दारच तोंडी येऊन बोलून जात्या, पैसे नाही द्यायला काय करू?
तुमच्यावरून एक लाख रुपये झाले
म्हणजे अहो माझ्यावर एक लाख रुपये कर्ज झालं बचत गटाचं.
बचत गटात. हा या सोबत.
हा ते द्यायचंय आणि पैशाचा पत्ता नाही. तुमचं सासरा दोन दिवस पण तोंड लपून बसेल पुढं.
मामी तुम्ही लय मोठं केलं का हो?
काय
कर्ज?
मग ते झालं म्हणजे भरलेच नाही, मग ते झालं ना, जर भरले असते संपले असतं.
तुम्ही वेळेत वेळेत क- करीत असाल ना, वेळेत वेळेत केलं तर मग काल अडचण आलीच आहे.
म्हणजे हा असं झालं, ते करतच नाही मात्र काहीच करीत नाही हो.
म्हणजे अं, सासरे करते नाही का तुम्हाला वेळेत वेळ
नाही ना म्हणजे
पेमेंट?
अहो सासऱ्याकडून होतच काय आता, काम होत नाही.
थकले थकलं थकलं.
हा
तुम्हाला आहे ना मामी माझ्यासारखा नवतार माणूस लागत होता.
काय आला?
पेमेंट पास करा.
अहो आम्हाला ह्या बा काय झालं, पोरगी एकच होती ती तुम्ही घेऊन गेले. पोरगा नाही, पोरगा जर तुमच्यासारखं असतं.
मी नाही घेऊन गेलो, तुम्ही पाठवली मामी.
हा ते झालं, पोरगा जर तुमच्यासारखं नवतर असतं, त्याने काम केलं असतं, आम्ही बसून खाल्लं असतं.
बरं बरं.
हा मग तर कवर करीन आता.
तुम्ही आधी पैका काढल्या पुरीच <laughs> मागून काढला पोऱ्या.
काय आता पोरीच झाले ते का आम्हाला विचारून झाले का?
तुला अजून बारीक आहे ना, अजून तो काय करीत नसेल ना, फक्त क- जातो आणि येतो शाळेत.
हा असं झालं. तो काहीच नाही कामाचा अजून, खातो निंडतो. हा काय करावं आता? मी म्हणलं मागाव कोणाला, तर कोणाला मागत पैसे, कोण देतं का?
मामी तुम्हाला खूप आला आहे टेन्शन.
म्हणजे अहो लय टेन्शन म्हणजे विचारू नका, मग असं नुसतं डोकं फुटायला झालं, फटफट करू राहिलं. कायच करावं
मामी जावई ज्यापर्यंत त्यापर्यंत तुम्ही काय काय नका, मी तुम्हाला सगळं करीत आहे
म्हणजे काय करू?
सहकार्य तुम्हाला काय
अहो तुम्हाला तर कवर मागाव आम्ही, बरोबर नाही वाटत ना? आमची केस तुमच्या दारात आहे. हम्म आणि तुमच्याकडूनच पैसे घ्यायचे का?
नाही. जा ना मामी, तुमच्या पुरला केलं आणि तुम्हाला केलं का एकच सहकार्य.
काय हा सहकार्य आहे, पण मग तुम्हाला करमत बरं, तुम्ही असे राहून राहून इकडे येते.
तुम्हाला सांगू खरं मामी, जमची तुमची पोरी चौथ्या फळातील झाली ना,
हं. हा, तुम्हाला सांगू का, तुम्हाला पोरगी दिली ना मग तुम्ही तिच्यावरच ध्यान द्या ना जास्तीत जास्त.
नाही देतो ना.
हा आमचं काय, आमचं आता आयुष्यभर चालणारच आहे.
पर बा का मामी, पोर आहे पर करून दिला तुम्ही एक नंबर.
हं? म्हणजे काय करून द्याल?
तुमची सर तुमच्या पुरला नाही येत.
काय जे सर
तुम्ही जर करून दिलं ना जाव खुश होतो. आणि तुमच्या पुरला ते जमतच नाही.
म्हणजे काय म्हणून राहिले तुम्ही?
कोणच वाकर हो.
अहो मग आता मला येतं, मला अनुभव आहे माय, आता ती बाई पोरगी आहे माय, आता काय दहा पंधरा वर्ष राहिली.
हा अं, वहिनी तुम्हाला का म- मामी तुम्हाला का म्हणून अनुभव आहे करायचं
मला अहो मी जशी चौथीला होते शाळेमध्ये, आई बापाची तारामळ होती ना, मग आई बापा आम्हाला शिकायचे का बाई नवऱ्याच्या घरी करावं लागत करावं लागत, आतापासूनच करा.
लग्न काय करते ती? करायला नाही, करून द्यावा लागत, करून द्यावा लागत.
हा मग त्याच्यामुळं मग आई बापा शिकायचे. आताच्या आई बापाचे कसं लाडके पोर आहे ना, चट करीन असं आहे ते.
म्हणजे तू लग्न शिकले याच्या अर्थी मामी का हो?
हा मी लग्नाच्या आधी.
आणि मग तुम्हाला लग्न झालं काय अडचणच नाही झाली?
नाही नाही काय अडचण, लगेच लग्न आलेलं माझ्या सासून मला चुली जवळ बसिलं
लगेच साठी चालू झालं स्वयंपाक पाण्याचं काम
म्हणजे. हा लगेच भाकरी थापल्या म्या.
लगेच ठोकलंच भाकरी.
हा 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 जावई तुम्ही अशा आड्यात बोलत आहे ना, मला काहीच कळत नाही.
मामी आता तुम्ही पहिले शिकले अनुभव आहे ना तुमच्या पुढे, तुम्ही एवढं शिकवलं नाही.
हा काय करताय बस जाऊ द्या.
तुम्ही काय करायचे माहिती का, तुमच्या पुढे झोपी लावायचे, मग मग तुम्ही रा उठवायचे राटा स्वयंपाक पाण्याचं.
काय अहो माझ्या डोक्याला टेन्शन आहे, तुम्ही नका डोकं लावू मला.
मी काय म्हणतो, त्याच टायमाला तुमची पोर जागे ठेवून गेलं, तुम्ही करीत असते तर तुमचं सगळं पाहून घेतलं असतं का नाही तुमच्या पोरीनं?
हा पाहिला बरोबर.
हा मग ती काय अडचण झाली असती? हा
मग आता ती कुठं अडचण दिल सारं येतच ना.
सगळं उलट करतो. काय म्हणतो मामी, आता नका एवढं टेन्शन घेऊ.
मला लय टेन्शन आलं.
रात्रभर मामी एवढं मुकामी राहतो, अरे तुम्हाला खुशच करून जातो रात्रभर.
मला आता कुठं मुक्काम राहता, तुमचा सासरा नाही घरी.
तुमच्या पुढचं कसं तुम्हाला काढून घेतो ना.
कायची? हा काय म्हणून राहिले पाहुणे तुम्ही?
तुमच्या पुढचे कसं मी काढूनच घेतो. तुम्हाला खुश केलं तेव्हा कळलं.
मला खुश करणार आहे तुम्ही?
मग
अहो, आता काही बोलायचे काम आहे की असं?
काय
मला काय कस काय खुश करशाल तुम्ही?
मामी जावई लाडका
पण मी सासू आहे तुमची.
आहे ना सासू.
आणि मग कस काय खुश करशाल?
सासूला आहे ना बायकोपेक्षा जास्त अधिकार सासूला राहतो.
मग ते जाऊ द्या रात्री, ते जाऊ द्या सगळं.
जावायला खुश करायचा.
आता रातची रात राहा मुक्कामी.
ठेकीचा जावायला ठेकीने इतका खुश केला इतका खुश केला का सकाळच्या पारी जावया तर फ्रेश होऊनच गेला.
हं.
आणि मग आता मी तुम्ही तुम्ही जावाय ना.
हा हा तुम्ही आहे माझा जावई, पण तुम्ही या म्हणजे कसं कधी येता ना हो?
हं. <laughs> आता मला काय आता हा कसं घरी कधी आला काय अडचण.
आणि ते मग एवढं टेन्शन मध्ये, त्याच्यामुळे मला असं काहीच करावं वाटेना.
मामी तुम्ही टेन्शन सोडून द्या, आता मी आलो तुमचं सगळं टेन्शन साईडला करतो.
तरी तुम्ही राहील ना, आम्ही तुम्हाला रात्री मटण करीन, भाकरी करीन. राहा तुम्ही आजच्या दिवस.
मटन अजून
हा बाजरीच्या भाकरी.
हेट मामी तुम्हाला करून द्यायला पाहिजे
मग काय
तो जाव खुश होईल.
काय करून देऊ
हे मटन बिटन नाही त्याच्यावर तर जावाय नाही हा.
मग?
खुश करणारी सासू लागते जावायला.
ये बाय आता काय खुश करत कसं
हं? मला हलून हलून करून द्या तुम्ही, हलून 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 करून जर दिलं तर जावा खुश होईल.
काय मी पिठलं खायचं का मग?
नाही नाही पेटलं नाही असं नाही का तुझ्या हातात धरायचं ना असं हलवायचं नाही हो.
शेंगुळ्या? मग काय खायचं?
ताक ताक
ताक, ताकाची कढी असं म्हणा ना, मग करेन ना मग.
तो तुम्ही नाही का तुम्ही कायम ते हातात धरायचे दांडुकळं.
हं. हा हा रवी.
अरे ते दांडुकळं हातात धरून नाही हालत होते तसं मला सुद्धा हलवून करून द्या तुम्ही.
हा हा तुम्ही चला आता घरात, मी तुम्हाला आथरून टाकून देते, आराम करा तुम्ही रातच्या रात राहा.
माय माय मला एकटं झोप येत नाही, एकटं झोप येत नाही.
हा आता एकट्याला मग कोणी येईन तुम्हाला जोडी?
मामी तुम्हाला दावावं लागेल.
मी आहे तिथं, मी तुमच्या शेजारी खालीच आहे तिथं. चला तुम्हाला देते मी आथरून टाकून.
हा तेच तर मामी ऐका ना, तुमचं संकट आहे ना, तुमचं टेन्शन मी काउंट टाकेल डायरेक्ट.
हा हा बर. अहो तुमच्यावरच भरोसा आहे, दुसरं कोण आहे मग?
सासरं नाही आला ना?
नाही नाही ते नाही येत. ते गेले गावाला.
नाही तर सासरा आला का मला आवडतं जावायला काय उठवलंय याकडा तुम्ही इकडं जाडा.
नाही पाहुणे तुम्ही ना आरामशीर राहा, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जेव्हा राहायचं तेव्हा राहा, नाही तर सकाळी जा. या बाई इथं बसून झोपून घ्या तुम्ही, काय टेन्शन नका घेऊ.
हा का?
हा
बरं बरं मी काय म्हणतो मामी, करा तयारी कोण पण
हं. काय काय काय
खुश व्हायची
म्हणजे
जावायला खुश करा पाहिजे तुम्ही.
तुम्ही झोपा इथं, झोपा.
हं? मला एकटं झोप नाही येत मामी.
मग काय करायचं?
तुमची पोर माप जाईल मला झोप येते.
आता इथं पोर आहे का? तुम्ही एकटेच आले, एकटेच आले ना तुम्ही?
हं? मग झोपा ना तुम्ही.
कुठं?
कुठं झोपा? मी इथं झोपा ना खाली, तुम्हाला जोडीदार लागत रात्री.
मग तुम्ही खाली जा वरून.
अहो तुम्ही पलंगावर झोपा, तुम्ही जर खाली झोपले कसं दिसल?
उलट होईल ते, उलट होईल.
म्हणजे
म्हणजे सासू वरून जावा खाली होईल, सासू खाली जावा वर बाई.
तसं नाही हो, मी इथं खाली झोपा ते पटांगणात, तुम्ही पलंगावर झोपा.
मामी तुम्ही खाली पडा, मी वरून झोपतो.
काय म्हणाल पाहुणे तुम्ही?
तुम्ही खाली झोपा ना मग इकडं.
आता मी इथंच झोपणार आहे मी.
मग मी वरून झोपतो ना, वरून येतो.
पुढं
मी खाटवून येतो, तुम्ही खाली पडा.
काय लावलं बाई पाहुण्या, नक्की दारू पिऊन आलं का बाई आज हे?
बरं मामी खरं सांगा तुम्हाला काय अडचण आहे?
अहो मला पाहुणे लय अडचण आहे, काय सांगू मला ना एक लाखाची कुठून न कर काहीतरी करून द्या.
काय सांगा?
एक लाख मला बचत गटाची भरायची.
फक्त आहे काय?
तेव्हा माही ना सगळे आकडे मोकळे होईल ना, तुम्ही लय गुतले आता.
नाही मामी तू गुतून गेला जा.
अहो मला रात्रंदिवस झोप ना ते एका लाखामुळं असं झालं, मी ते कधी फेकून देईन आणि कधी मोकळे होईल.
हा काय मामी तुम्हाला मी खुश करणार रातभर, आज रातभर खुश करणार.
हा का पाहुणे तेवढे माझ्यासाठी एक लाख जर केले ना तुम्ही, तुमचे उपकार नाही विसरणार मी. तुम्ही कधी आले ना तुम्हाला मटण भाकरी सगळं भेटेल, कांदा लिंबू.
केले ना मामी मला आवडत, मला सोडून करून दे, सोडून टाक टाक मला आवडत ना.
मग म्हणजे ताक, हा ताकाची कढी देईन देईन, ताकाची कढी दे. मग तुम्ही पैसे संगच घेऊन आले होते काय?
म्हणलं मामीला खुशच करतो आज.
पण तुम्हाला काय माहित होतं मग पैशाची गरज आहे मला?
काय तुझी पोर म्हणली ना माझ्याला अडचणी अडचणीत माझ्याला जाऊन तुम्ही लगेच करा म्हणून.
हा बाई मी हा मी तिला रात्री फोन केला होता तरी.
म्हणून गेले काय मा मा मम्मीला करा म्हणून तुम्ही.
हा हा
मग ते करा करता आलोय.
बरोबर बरोबर. एक लाख. हा मी लगे मी घेऊन घेते ते पैसे, ते तोंडावरच मारते, हे धर म्हणतोय पैसे, याच्यानंतर माझ्या दारात येऊ नको म्हणा.
मामी मला इथून पुढे येणार तर बघ ती जावायचं ना करून जाणार.
हा हा नाही तुम्ही कधी अर्ध्या रात्री या, तुमचं घर आहे. पण मी आता त्याला ना त्याला सांगायला तो मग क्लोज झाला, गेले एक लाख घे आणि लगे अजिबात तिथे येऊ नको, मला फोन सुद्धा करू नको, फोन सुद्धा करू नको म्हणा.
हं?
अहो त्याने एवढा ताण दिला होता बचत गटावाल्यानं, दारात येऊन बसला कुशाल बाया पाठी तू. मग मला किती टेन्शन आलं असेल ना मग.
हा का?
आता एक लाख पुरे ना देऊन देते मग मी.
हे करा मामी, तुम्ही जावं सर ना मला एक पप्पी द्या.
हा
मला जोडदार
काय पप्पी?
तुमची नाही का ती लहान पप्पी?
अहो ती कशी दिसन तुमच्या जवळ झोपल्यावर?
ये रे मला गप्पा करू लागायला.
हा का?
हा
बरं चालेल, मी देते आणून. तिला सोडू का मग इकडं?
बरं हा
मी जाते आणि तिला पाठवून देते मग. आणि तुम्ही आराम करा, काय अडचण नाही, मी लगेच येते.
चालेल. हा चालेल चालेल.
हा.